नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतो की आज बीड लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडती. ही मतदान प्रक्रिया अतिशय शांततेमध्ये पार पडताना पाहायला मिळते, परंतु अनेक ठिकाणी आचारसंहितेचा भंग सुद्धा होताना पाहायला मिळतोय. कारण की महायुतीच्या काही जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून बैठका घेण्यात सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं की त्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यात यावर बजरंग सोनवणे यांनी सांगितलं की या कार्यकर्त्याच्या आचारसंहितेचा भंग होतोय, आम्ही सुद्धा मतदान प्रक्रिया बंद पाडू असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी सांगितलं. परंतु सकाळीच बजरंग सोनवणे यांनी ग्रामदैवताचं दर्शन घेऊन त्यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावला आणि परळीमध्ये सुद्धा नाथरा या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी सुद्धा त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. परंतु बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी सुरळीत मतदान प्रक्रिया होताना पाहायला मिळते. आपल्याला पाहायला मिळालं की कोरड्याचेवाडी या ठिकाणी सुद्धा तेथील मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकला आणि 12 वाजेपर्यंत एकही त्या ठिकाणी मतदान झाल्याचं पाहायला मिळालं नाही. कारण की त्या ठिकाणी अनेक विकासाच्या मुद्द्यावरून सुद्धा त्यातील ग्रामस्थांनी आपल्या मतदान हक्क बजावणार नसल्याचं सुद्धा सांगितलं. परंतु त्या ठिकाणी नंतर आपण पाहिलं की 12 पर्यंत एकही मतदान झाल्याचं पाहायला मिळालं नाही. परंतु अनेक ठिकाणी आज सध्या मतदान अतिशय सुरळीत प्रमाणे चालू मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण पाहिलं की या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्त अतिशय तैनात करण्यात आलेला पाहिला की, कारण की CCTV सुद्धा बसवण्यात आलेले अनेक ठिकाणी. कारण की बजरंग सोनवणे यांनी सुद्धा सांगितलं होतं अनेक ठिकाणी CCTV बसवण्यात यावेत, ज्या ठिकाणी गोंधळ निर्माण होतो त्या ठिकाणी, कारण की परळीमध्ये अनेक ठिकाणी CCTV बसवण्यात आले नव्हते, त्या ठिकाणी सुद्धा बजरंग सोनवणे यांनी सांगितल्याच्या नंतर सुद्धा अनेक ठिकाणी CCTV बसवण्यात आलेले आहेत. परंतु बीड जिल्ह्यातील आजची मतदान प्रक्रिया कशी होते हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कारण की सकाळी 11 पर्यंत 16% मतदान प्रक्रिया पार पडली. 16% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. कारण की बीड जिल्ह्यामध्ये किती टक्के मतदान होतंय हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे.